नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh-6 या चॅनलवर संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर माऊलींच्या तेजस्वी जीवनकथेला सुरुवात करूयात. जेव्हा विठ्ठलपंतांना स्वामी रामानंदांच्या मठात त्यांच्यासमोर उपस्थित केलं तेव्हा त्यांनी स्वामींचे पाय धरले. त्यांना उठवून स्वामींनी विचारलं, तू कशासाठी इथे आला आहेस? इथे येण्याचा हेतू काय आहे? विठ्ठलपंत म्हणाले, मी आपला अनुग्रह घेण्यासाठी इथे आलो आहे. त्यांच्याकडे रोखून बघत स्वामींनी विचारलं, अनुग्रह घेऊन पुढे काय करणार? उत्कट इच्छा आहे संन्यास घेण्याची. घरी कोण आहे? मी एकटाच आहे. माता पिता निवर्तले. आता घरी कोणीही नाही. या धडधडीत खोटं बोलण्यानं विठ्ठलपंतांना आवंढा गिळावा लागला. त्यांना हुंदकाही फुटला. स्वामी म्हणाले, घरचे बंध अद्याप सुटलेले दिसत नाही. घरची आठवण आली का? आठवण यायला घरी आहे कोण? संन्यास घेणं म्हणजे शिवधनुष्य पेलण्यासारखं आहे. ते एक अग्निदिव्य आहे. अंगावर अग्निरंगी वेष चढवला म्हणजे त्या संन्यासाश्रमाचे चटके सहन करणं फार कठीण असतं. संन्यास घ्यायचा म्हणजे शुकासारखं वैराग्य अंगी असावं लागतं. या लोकीचे सारे पाश तोडावे लागतात. आहे अशी सिद्धता? विठ्ठलपंत पुन्हा खोटं बोलले. म्हणाले, या जगात मी आता एकटा उरलो आहे. कसलाही पाश मला उरलेला नाही. पाचव्या वर्षी माझी मुंज झाली. त्या क्षणापासून माझ्या अंगी वैराग्य दाटून आलं. त्यानंतर आजोळी पैठणला जाऊन मी वेदउपनिषदाचं अध्ययन केलं. सर्व शास्त्रांचं अध्ययन केलं. तेव्हापासून मी इहलोकी पुरता वैरागी बनलो. मनाशी पक्कं केलं की काशीला यायचं आणि आपला अनुग्रह घेऊन आपल्या शुभ हस्ते संन्यास दीक्षा घ्यायची. एका दमात विठ्ठलपंत हे सारं बोलून गेले. अद्याप शिष्यपरीक्षा संपली नव्हती. रामानंद स्वामींनी विचारलं, तुमची कुलकथा थोडक्यात सांगा. विठ्ठलपंतांनी सांगायला प्रारंभ केला. मूळ आम्ही पुण्याजवळच्या आपेगावचे. देशस्थ ब्राह्मण. त्र्यंबकपंत हे आमचे मूळपुरुष. त्यांचे पुत्र गोविंदपंत. गोविंदपंतांचा मी एकुलता एक पुत्र. माझं नाव विठ्ठलपंत.
आमच्या घराण्यात आपेगावचं कुलकर्णीपद चालत आलेलं होतं. माझे आई-वडील निवर्तले. मी एकटा उरलो. मी कुलकर्णीपण केलं नाही, लग्नही केलं नाही. त्यामुळे आमचा वंश खंडला. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.